भाग 231वा, खांडव वनदहन पर्व पुढे चालू. जनमेजय विचारतो, अहो ब्राह्मण, मला सांगा, ते खांडव वन का जाळलं गेलं? अग्नी सारंग पक्षाला का खात नाही? तुम्ही मला अश्वसेन आणि माया या दोघांना का सुटका मिळाली ते सांगितलंय, परंतु सारंग पक्षाबद्दल सांगितलं नाही, तरी ते तुम्ही मला सांगावं. त्या पक्षांची सुटका मोठी मजेशीर झाली असं वाटतं. मला सगळं काही ते सांगा. वैशंपायन सांगत असतात की अहो राजर्षी, मी सगळं सविस्तरपणेच सांगतोय. एकेकाळी एक ऋषी होऊन गेला. तो मोठा गुणवान होता. त्याचं नाव मंडपाल असं होतं. तो विविध शास्त्रात निपुण होता, मोठा व्रतस्थ होता आणि वैराग्यपूर्ण जीवन व्यतीत करत होता. त्याचे त्याच्या भोग इंद्रियांवर पूर्णपणे संयमन होतं. त्याचा सर्व समय वेदांच्या अभ्यासात आणि पुण्यकर्मातच जात असे. यथावकाश तो माणूस जन्म सोडून पितर लोकात जातो, परंतु तिथे गेल्यावर त्याला त्याची अपेक्षित फळं काही मिळत नाहीत. तो यमाभोवती बसलेल्या देवांना विचारतो, असं का होतं की ह्या भागात मला योग्य साथ मिळत नाही? मला वाटत होतं की हा भाग मी माझ्या आध्यात्मिक सामर्थ्याने मिळवलेला आहे. आता मला सांगा, मी केलेल्या वैराग्य कर्माचं फळ मला का मिळत नाही? माझी काय तपस्या योग्य नव्हती का? अहो देवांनो, कृपया माझ्या शंकेचं निरसन करा. ते ऐकल्यानंतर ते देव बोलले, अरे ब्राह्मणा, त्यासाठी जे करायला पाहिजे त्या धर्मकार्य, तपस्या, वैराग्य आणि संतती असे सगळं त्याला प्राप्त करायचं असतं. त्यातून तू पहिले तीन केलेस, पण तुला अपत्य नाही म्हणून तू असा राहिलेला आहेस. त्या कारणाने तुला ते फळ मिळत नाही आहे. म्हणून तू जर अपत्य प्राप्त केलीस तरच तुझी साधना परिपूर्ण होईल आणि तुला स्वर्गातील त्या भागात शिरकाव मिळेल. देव पुढे सांगतात की अरे ब्राह्मणा, तुला माहीत आहे ना की पूत नरकात ते जातात जे पुत्रहीन असतात. म्हणून पुत्र म्हणजे पूत नरकापासून वाचवणारा, त्याला पुत्र असं म्हणतात. म्हणून अरे ब्राह्मणा, तू पुत्र होण्यासाठी प्रयत्न कर, म्हणजे तुझी साधना पूर्ण होईल. वैशंपायन पुढे सांगतात की देवांचा तो सल्ला ऐकल्यावर मंडपाल विचार करतो की कमीत कमी वेळात मला जास्तीत जास्त अपत्य प्राप्त केली पाहिजे. त्याच्या लक्षात येतं की पक्षी हा असा एक प्राणी आहे की त्याची प्रजनन शक्ती क्षमता कमाल असते, म्हणून तो एका सारंग पक्षाचं रूप घेतो, एका सारंग मादीशी संबंध ठेवतो आणि त्या मादी सारंग पक्षिणीचं नाव असतं जरिता. तिच्यापासून त्याला 4 पुत्र होतात. त्यांना तो वेद शिकवतो. ते सगळे अजून अंड्यात असताना तो ऋषी त्यांना त्यांच्या आईकडे ठेवून, कारण ते अजून अंड्यात असतात, आपल्या दुसऱ्या पत्नीकडे जातो. त्या दुसऱ्या बायकोचं नाव असतं लपिता. आपल्या लेकरांच्या प्रेमाखातर ती जरिताच विचार करायला लागते ती विचार करते, जरी त्याच्या पित्याने त्यांना सोडलं तरी मी त्याचा सांभाळ करणार आहे. ऋषी लपिताबरोबर खांडव वनात भटकत असताना त्याला अग्नी येताना दिसतो. अग्नीचा ते वन जाळून टाकण्याचा उद्देश त्याला समजतो. मग त्याच्या लक्षात येतं की हा अग्नी खांडव वन जाळणार आहे आणि माझी चार अपत्य तिथेच आहेत. आता काय करावं असा प्रश्न त्याला पडतो. मंडपाल अग्नीला भेटून विनंती करतो की त्याची चार अपत्य अजून अंड्यात आहेत, ती त्यांनी जाळली तर अभद्र होईल, तरी त्याने त्या चारांनाच अभय द्यावं. मंडपाल अग्नीची स्तुती करतो, अहो देवांच्या मुखा, जो तुपाचं अर्घ्य घेतो, जो सगळ्या पापांचा नाश करतो, जो सगळ्या सजीवात अदृश्यपणे वास करतो, ज्याच्यात तीनही गुण असतात, तुझ्या आठ मुखांचं समाधान करत ऋषी तुझी आराधना करतात. ते ऋषी सांगतात की हे जग तुझ्यामुळे अस्तित्वात आलेलं आहे. तू मूळतः यज्ञातील तुपाच्या आहुतीवर जगत असतोस असे सगळे जाणकारही सांगतात. हे जग तुझ्याशिवाय काही क्षणातच नष्ट होईल असं आहे. तुला नमस्कार करून सगळे ब्राह्मण त्यांच्या बायका मुलांबरोबर त्यांच्या सुकर्माची फळं भोगण्यासाठी जातात. विजा चमकणाऱ्या ढगात तू असतोस. तुझ्या जिभा सगळं काही भस्म करतात असं सांगतात. हे विश्व तूच उत्पन्न केलेलं आहेस म्हणून तुझ्यातून उत्पन्न झालेलं आहे. वेद तूच सांगितलेले आहेस. चराचर सगळं तुझ्याशिवाय जगू शकतच नाही. पाण्याचे स्रोत तुझ्यावरच अवलंबून असतात. तसंच सगळं जग तुझ्याशिवाय शक्यच नाही आहे. पितरांचं आणि देवांचं भक्ष्य तुझ्या हातूनच होत असतं. अरे अग्निदेवा, तू सगळं रक्षण करतोस. तूच साक्षात बृहस्पती आहेस, तूच अश्विनी आहेस, तूच सूर्य आहे, तूच सोम आहे, तूच वायू आहेस. अशा स्तुतीमुळे अग्नी संतुष्ट होतो. वैशंपायन पुढे सांगतात, मंडपालाच्या त्या स्तुतीमुळे अग्नी पिघळून जातो आणि विचारतो, तुला काय पाहिजे? ते ऐकल्यावर उत्साहित होऊन तो ऋषी दोनही हात जोडून अग्नीला अर्जव करतो की जेव्हा तू खांडव वन जाळशील तेव्हा माझ्या चार मुलांना स्पर्शही करू नकोस. ते ऐकल्यावर मंडपालाच्या स्तुती सुमनाने संतुष्ट झालेला अग्नी तथास्तु असं म्हणतो. आणि अशा रीतीने आदिपर्वातील खांडववन दहन पर्वाचा 231वा भाग इथे संपलेला आहे. आदिपर्व भाग 232वा खांडववन दहन पर्व पुढे चालू आहे. वैशंपायन सांगतात, जेव्हा खांडववन जळू लागलं तेव्हा त्या झळीने त्या लहानग्यांना फार त्रास व्हायला लागला. त्या काळजीने व्यथित झालेली त्यांची आई जरिता कुठे त्या जाळापासून निसटून जाण्याचा मार्ग दिसतोय का पण तो तिला दिसत नव्हता. तिला समजत होतं की ती लहान बाळं खूप छोटी आहेत, त्यांना पिसं आणि पायसुद्धा आलेले नव्हते. असहाय्यतेने ती माता मोठ्यांदा ओरडून आकांत करायला लागली. तो अग्नी झपाट्याने चहूबाजूस पसरत होता. नासमज अशी ती चार छोटी पक्षीबाळं आपल्या पूर्वजांचं स्मरण करीत होते. अहो आमचे पूर्वजांनो, हा पहा अग्नी आमच्या जवळ येत आहे, आम्हाला त्यातून वाचवा, वाचवा हो वाचवा, असं त्यांच्या छोट्या चोचीतून ते बोलत होते. जणू काही जरिता सांगते त्या तिच्या चिमण्या बाळांना, अहो मीच जाऊ शकत नाही त्या जाळातून, तर तुम्ही कसे जाणार, तुम्हाला कसं काढणार? मग ती विचार करते, जर मरायचंय तर एकत्र मरू. माझ्या इवल्याशा पिल्लांना सोडून जर वाचले तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. आम्ही सगळे इथे एकत्र मरणार आहोत. त्या ज्वाळा जंगलातील उंचच उंच झाडांच्या वरच्या झाडींना भाजत होत्या. अशातून कोणीही सुटणं केवळ अशक्य होतं. जर इथून पळून जायचं तर एकाला घेऊन जाऊ म्हटलं तर कोणाला घेऊ आणि कोणाला नको असंही कळत नव्हतं. त्यापेक्षा एकत्र मरणच योग्य असा विचार ती जरिता करत होती. कोणते कृत्य अशा परिस्थितीत योग्य ते तिला मात्र समजत नव्हतं. तुमचे पिता असेच सोडून गेले त्यावेळी बोलले होते, त्यातील मोठा त्यांच्या कुळाचा उद्धार करील. म्हणजे मोठ्याला मी वाचवावं आणि बाकीच्यांनी काय केलं म्हणून त्यांना मी असं आगीत टाकून द्यावं. जरी त्याला मंडपालाचा राग आलेला असतोच, ती तिच्या मनात बोलतही होती, तुमचा दुष्ट पाप जाण्याआधी मला बोलला, त्याचा मोठा मुलगा जरी तारी त्याचा वंश चालवेल आणि दुसरा मुलगा सश्रीक माझ्या पूर्वजांचा वारसा चालवेल, तिसरा स्वम वमित्र त्याची वैराग्याची आणि संन्यासाची परंपरा चालवेल आणि धाकटा द्रोण वेदांचा अभ्यास करील. पण आता पहा काय होतं आहे ते. अशा रीतीने हे सगळेच आपापल्या कर्तव्यासाठी जगणं आवश्यक आहे. मग मी कोणा एकाला घेऊन जाणं कसं योग्य होईल? मग वैशंपायन पुढे सांगतात की त्या छोट्या पिल्लांची आई अशा प्रकारे काळजी करत असताना परिस्थितीचा अंदाज असलेले ते चार तिला सांगतात, माते तू आम्हाला सोडून स्वतःला वाचव, कारण जर तू मेलीस तर तुझा वंशसुद्धा नष्ट होईल. आम्ही मेलो तर फार काही बिघडत नाही, कारण आम्ही पुन्हा जन्म घेऊ. तू आमच्यावरील मायेने इथे राहिलीस तर मात्र सगळंच संपेल. तू राहिलीस तर तू आणि आमचे पिता पुन्हा आम्हाला जन्म देऊ शकता. म्हणून आई तू त्वरित इथून निघून जा, आमची चिंता करू नकोस. आम्ही तुमच्या पोटी पुन्हा आल्यामुळे आमच्या बाबांची स्वर्गातील स्थानं मिळवण्याची इच्छा पूर्ण करता येईल, सर्व काही भलंच होईल, तर तू जा.
ते ती ऐकत असताना तिला जवळच एक बीळ दिसतं. ती त्या पिल्लांना सांगते, बाळांनो, हे पहा, बीळ आहे उंदराचं, त्यात तुम्ही लपून बसा, तुम्ही तिथे सुरक्षित व्हाल. तुम्ही आत शिरल्यावर बाहेरून मी ते मातीने झाकून टाकीन, त्यामुळे तो अग्नी आत शिरणार नाही. जेव्हा आग विझेल तेव्हा मी परत येईन. पिल्लं म्हणतात, आम्ही पिसाशिवाय केवळ एक मासाचा गोळा आहोत. जर त्यात उंदीर असेल तर तो खात्रीने आम्हाला खाऊन टाकेल. एका बाजूला आग आणि दुसऱ्या बाजूला उंदीर अशी अवस्था आता झालेली आहे. या अग्नीमुळे आमच्या बाबांची स्वर्गातील जागेची इच्छा अपूर्णच राहणार आहे असं दिसतंय. आम्हाला वाटतं कुठूनही मृत्यू अटळच आहे, मग जळून मरणं उंदराच्या खाण्यापेक्षा जास्त श्रेयस्कर आम्हाला वाटतं. कारण शास्त्र सांगतं उंदरासारख्या नीच प्राण्याने खाल्लं जाण्यामुळे आपण पाताळात जाऊ, परंतु अग्नीने खाल्लं तर आपण स्वर्गात जाऊ. म्हणून आम्ही जिथे आहोत तिथेच राहू. तू मात्र निघून बाबांच्याकडे जा आणि सगळं त्यांना सांग. आम्ही पुन्हा येऊ आई, दुःख करण्यात आता वेळ घालवू नकोस. अशा रीतीने आदिपर्वातील खांडववन पर्वाचा 232वा भाग इथे संपलेला आहे. आदिपर्व भाग 133वा खांडववन दहन पर्व पुढे चालू. वैशंपायन सांगतात की ते त्या पिल्लांचं बोलणं ऐकल्यावर जरिता त्यांना सांगते, अरे मुलांनो, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. त्या बिळातील उंदीर एक घार केव्हाच तिच्या पंजात पकडून घेऊन गेलेली मी पाहिली आहे. ते बीळ आता रिकामच आहे, त्यात आता कोणीही नाही, म्हणून निर्धास्तपणे तुम्ही त्यात जाऊन लपा. त्यावर ती पिल्लं तिला म्हणतात, अगं आई, त्यात एकच उंदीर आहे असं तू कसं समजू शकतेस? आणखीनही बरेच असू शकतील, त्याचं काय? त्या उलट आम्हाला वाटते तो अग्नी बहुतेक आमच्यापर्यंत येणार नाही, कारण की आम्ही आत्ताच पाहिलं आहे की वाऱ्याची दिशा विरुद्ध आहे, त्यामुळे तो अग्नी इथे पोचणार नाही. कारण आई तुला माहीत आहे ना की अग्नीला पसरण्यासाठी वायूची मदत लागते. त्याच्या मदतीशिवाय अग्नी एखाद्या कैद्यासारखा जागच्या जागीच अडकून राहतो. त्या बिळात आमचा मृत्यू निश्चित आहे, पण इथे बाहेर आम्हाला वाचण्याची संधी तो प्रेमळ वारा खात्रीने देईल असं वाटतं. म्हणून आपण सारे त्या वायूला आळवणी करूयात. पक्षी वाऱ्याचे सवंगडी असतात, म्हणून तो आम्हाला निश्चितपणे मदत करेल. अनिश्चित गोष्टींपेक्षा निश्चित गोष्टींचा भरवसा करावा. तू आता आमची फिकीर न करता इथून निघून जा आणि बाबांना भेट, ते जास्त महत्त्वाचं आहे. कारण आमच्या आई, एक गोष्ट खरी आहे की जर मृत्यू आमचा आला असेल तर तो येणारच आहे, आणि जर नसेल तर तो येणारच नाही आहे. हेच खरं आहे. मग कशाला चिंता करायची?
जर ह्या जन्माचा आपला संयोग संपला असेल तर पुढच्या जन्मी आम्ही तुला निश्चितपणे भेटू. आई, त्यासाठी तुझं जगणं जास्त महत्त्वाचं आहे. तू रडू नकोस, आशावादी राहा. असं बोलून ते चारही जण आईला धीर देण्याचा प्रयत्न करतात. तरीही ती आई पुन्हा पुन्हा आग्रह करते की त्या पिल्लांनी त्या बिळात जावं आणि ती पिल्लं तिला सांगत होती की तिथे दुसरा उंदीर नाही याची खात्री काय आहे. शेवटी ती मुलं तिला विचारणार की तू का तुझा जीव धोक्यात घालतीयस आई, तू जा ना आणि आमचं नशीब आमच्यावर सोड, त्यातच आपल्या कुटुंबाचं भलं आहे. तुला आमचा काहीही उपयोग नाही आहे, मग अशी गोष्ट खोटी तू का आम्हाला आग्रह करून सांगते आहेस? जेव्हा विश्वास डळमळीत होतो तेव्हा तो जे करील त्याचा भरोसा करायचा नसतो. तुला आमची फिकीर आहे हे पाहून आम्ही चौघेही तुझ्यावर संतुष्टच आहोत, हे तुला पुरेसं आहे. आता त्वरा कर, घाई कर आणि ही जागा सोडून सुरक्षित ठिकाणी जा. आमच्यासाठी ते जास्त योग्य आहे. जर आम्ही ह्या वणव्यात जळलो नाही तर तू पुन्हा परत ये आणि आम्हाला भेट. असं बोलून ती चारही पिल्लं तिला निर्वाणीचा निरोप देतात. ती समजते की तिची पिल्लं खूप शहाणी आहेत, त्यांचं भले त्या वाऱ्यावर सोडून ती पक्षीण उडून जाते. ती पक्षीण त्या वाऱ्यालाही सांगते, कृपया आता तुझ्यावर माझी जी भक्ती आहे त्याची प्रचिती मला येईल की तू माझ्या पिल्लांना किती सांभाळतोस. ती पक्षीण अशा जागी जाते तिथे आग पोचतच नाही. आता जिथे ती पिल्लं आहेत त्या भागाकडे मात्र अग्नी वेगाने पसरत असतो. मंडपालाची पिल्लं ते पाहतात. त्यांच्यातील मोठा जरी तारी ओरडून बोलतो. अशा रीतीने आदिपर्वातील खांडववन दहन पर्वाचा 233वा भाग इथे संपलेला आहे. आदिपर्व भाग 234वा खांडववन दहन पर्व पुढे चालू. जरीतारी बोलतो, शहाणा त्याच्या मृत्यूची चाहूल आल्यावर सावध होतो. त्यामुळे जेव्हा प्रत्यक्ष मृत्यू त्याला गाठतो तेव्हा त्याला त्याची भीती वाटत नाही, कारण त्याला त्याची अपेक्षा असते. परंतु ज्याचा विवेकच भ्रष्ट झालेला आहे तो त्या परिस्थितीत मृत्यूच्या आवाजाने घाबरून जातो. दुसरा मुलगा सरीश्रीक त्यांना म्हणतो, तू माझ्या मोठ्या भावा धीरोदात्त आणि बुद्धिमान आहेस, फार थोडे असे शांत राहू शकतात. तिसरा भाऊ स्तम व मित्र म्हणतो, सर्वात मोठा भाऊ धाकट्याचा संरक्षक समजला जातो. जेव्हा तोच त्यात अयशस्वी होतो मग धाकटे काय करणार? धाकटा भाऊ द्रोण म्हणतो, तो पहा अग्नी आपल्याकडे सरकत आहे, त्याच्या 7 जिभा आणि 7 तोंड लवकरच आपल्याला संपवणार आहेत. वैशंपायन पुढे सांगतात की अशा प्रकारे ते एकमेकांशी संभाषण करतात. त्यानंतर धाकटा द्रोण त्यांना विचारतो, आपण अग्नीकडे दयाभीक मागू शकतो का? मोठा सांगतो, पंचमहाभूतात अग्नी एक आहे आणि ते दया दाखवित नाहीत, म्हणून तिथे दयाभीक मागून उपयोग नाही. तो पुन्हा विचारतो, पंचमहाभूतांना न्याय अन्याय यांचं बंधन असतं का? मोठा उत्तर देतो, पंचमहाभूतांना फक्त त्यांना ब्रह्माने घालून दिलेल्या नियमांचं बंधन असतं, त्याशिवाय ते काहीही करीत नाहीत, म्हणून त्याला दयेची अळवणी करण्यात काहीही तथ्य नाही. परंतु पंचमहाभूतातील परस्पर संबंध नियंत्रित करून त्यांना वळवता मात्र येईल. अग्नीला वायू मदत करतो, पाणी विरोध करतं, तरी या पंचमहाभूतांना नियंत्रित करणाऱ्या देवतांना दयाभीक मागता येईल, तसं करून पाहावं, मोठ्याने सुचवलं. मग धाकटा म्हणतो, तरी पण आपण त्यांची स्तुती केली तर त्यांना नियंत्रित करणारी देवता प्रसन्न करून आपण अग्नीला थांबवू शकू असं मला वाटतं. त्यानंतर ते मंडलाचे चारही चिरंजीव दयाभीक अळवायला सुरुवात करतात. त्यात प्रथम स्तुती सुमनं असतात, रीतीप्रमाणेच ती वेदातील ऋचाही असते. जसं जरी तरी म्हणतो तसं इथे सांगतो, अहो अग्नी, हवेचा आत्मा, पृथ्वीवरील वनस्पतींचं अंग अशा अग्नी, तू पाण्याचा जन्मदाता आणि पाणी तुझा जन्मदाता. तुझ्या जिभा सर्व बाजूंनी पसरत आहेत, तुला मी वंदन करतो. सरीसृप म्हणतो, ज्याचा धूर ध्वज आहे, ज्यामुळे आम्ही आमची आई आकाशात उडताना पाहू शकत नाही. आम्हाला माहीत नाही आमचे पिता कुठे गेले. आमची पिसं अजून वाढलेली नाही आहेत. आम्ही आमचं संरक्षण करण्यात असमर्थ आहोत, तरी तू आमचं संरक्षण कर, कारण अहो अग्निदेवा, आम्ही खूप लहान आहोत. तू कधी अन्याय करणार नाहीस, म्हणून तू आमच्यावर दया दाखवून आमच्यापासून दूरच राहा. तुला माहीत आहे की आम्ही ऋषी आहोत आणि एका ऋषीच्या पोटी आलेलो आहोत, तरी तू आमचं तुझ्याच उष्णतेपासून संरक्षण कर. उष्णता तुझा गुण आहे, तो तूच नियंत्रित करू शकतोस, म्हणून अहो अग्निदेवा, आम्हाला जीवनदान दे. अरे हव्या हवा, आमच्यावर कृपा कर. दुसऱ्या वाटेने ती पुढे जा. तूच जगाला जगवतोस आणि तूच मारतोस. तू यज्ञाचा कर्ता आहेस आणि तूच यज्ञातील तूप खातोस. शहाणे जाणतात की तूच कारण आहेस आणि तूच परिणामही असतोस.
तूच जगाच्या उत्पत्तीचं कारण आहेस आणि तूच नाशांचं सुद्धा कारण आहेस. शेवटी सगळे तुझ्यातच विरून जाणारं असतात. मग आत्ताच काय घाई झाली आहे आम्हाला घेण्याची? असं हव्या हवा आमची साधना अजून पुरी व्हायची आहे, कारण ती आत्ता अपूर्ण आहे. ती पुरी करण्यास तरी आम्हाला सवड दे. स्वं वमित्र प्रार्थना करतो, आपणच सर्वस्व आहात. हे सगळं विश्व तुमच्यातच सामावलेलं आहे. सगळ्या जीवांचं पोषण आणि संवर्धन आपणच करता. यज्ञाचं तूप तुमच्यासाठीच असतं. आपणच स्वतः ते अर्घ्य आहात. शहाणे लोक जाणतात की आपणच कारण आणि परिणाम असता. जे जे घडतं त्यात स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ आपणच उत्पन्न केलेले आहेत. जेव्हा समय होतो ते तू संपवतोस तुझ्या तेजाने, किंवा ते तू गिळंकृत करतोस स्वतः फुगून. ह्या सृष्टीचं तू एकमेव कारण आहेस, तूच त्याचा गाभा पण आहेस. आता द्रोण अग्निदेवाची प्रार्थना करतोय. हो जगाच्या राजा, आमच्याच पोटात राहून तू आम्हाला जिवंत ठेवतोस, म्हणून तूच तर सर्वस्व आहेस. अहो शुक्र, तुझ्या तोंडातून वेद बाहेर आले. तूच सूर्य आणि तूच तारे आहेस. तूच समुद्राचं पाणी खेचून परत पृथ्वीवर टाकतोस आणि त्यामुळे सगळी चराचर सृष्टी संपन्न होत असते. तुझ्यामुळेच तर पाऊस पडतो आणि तळी, तलाव, नद्या भरभरून वाहत असतात. तुझ्या तीव्र किरणांमुळे वरुण काम करू शकतो, तरी तुझी ही उष्णता आम्हाला सहन होत नाहीये. आमचा संरक्षक हो आणि आम्हाला आमचं जीवन जगण्याची एक संधी तरी दे. जसे समुद्र त्याच्या लाटा किनाऱ्यावरील घरापासून दूर ठेवतो, तसंच तू आमच्यापासून तुझ्या ज्वाळा दूर ठेव. कुठेतरी दूर जा, एवढी आमच्यावर कृपा कर. वैशंपायन सांगतात, त्या लहानग्या पिल्लांच्या त्या कोवळ्या कोवळ्या प्रार्थना ऐकून तो अग्नी, जो तोवर भरपूर भक्षण करून तृप्त झालेला असतो, त्याशिवाय त्याने मंडपालाला आश्वासन दिलेलं असतं, म्हणून तो तिथून दूर होतो. अग्नी द्रोणाला म्हणतो, अरे तू खराच ऋषी आहेस रे, कारण तू आत्ता वेदातील कवन गात होतास. घाबरू नकोस, मी तुम्हाला स्पर्शही करणार नाही. तुमची साधना पूर्ण करा. मी तुम्हा चौघांवर खुश झालेलो आहे. तुमच्या सांगण्याचा अर्थ मला समजलेला आहे. मी अन्याय करता कामा नये हा तुमचा मुद्दा मला भावलेला आहे. तुमच्या गाण्याने मी प्रसन्न झालेलो आहे. अहो ब्राह्मणो, तुमचं भलं होवो. लहान द्रोण अग्नीला तक्रार करतो, अहो हुताशनी, ती मांजर आम्हाला फार सतावती आहे. तिला आणि तिच्या आप्तांना तुम्ही खाऊन टाका. वैशंपायन सांगतायत, त्या ब्राह्मण पक्षी स्वरूपात असलेल्या ऋषींना संरक्षण देण्यासाठी तो त्या मांजराला आणि त्याच्यासारख्या इतर हिंसक प्राण्यांना फस्त करतो. त्यानंतर अरे जनमेजया, मी काय सांगू, तो अग्नी त्या पक्ष्यांना सोडून दुसरीकडे सरकतो आणि बाकीचे खांडववन जाळत जातो. अशा रीतीने आदिपर्वातील खांडववन दहन पर्वाचा 234वा भाग इथे संपलेला आहे. आदिपर्व भाग 235वा खांडव दहन पर्व पुढे चालू. वैशंपायन पुढे बोलतात की अरे जनमेजया, कुरुवंशी राजा तिथे ऋषी मंडपाल त्याच्या पुत्रांसाठी बेचैन झालेला होता. जरी तो अग्निदेवाशी त्यांच्याबद्दल बोलला होता आणि अग्निदेवावर त्याचा विश्वास होता, तरी ते बापाचं हृदय होतं. त्याला पुढच्या तयारीची फिकीर होती. तो त्या अस्वस्थ मनस्थितीतच होता. त्याच्याबरोबर त्याची दुसरी पत्नी होती. तिला उद्देशून तो बोलतो, प्रिय लपिते, माझी मुलं खरंच खूप लहान आहेत ग. ते स्वतःची देखभाल करण्यास असमर्थ आहेत. जेव्हा अग्नी जोरात येईल आणि वारे वाहू लागतील तेव्हा माझी मुलं त्यांचं संरक्षण करू शकणार नाहीत. मला चिंता खाती आहे. त्यांची आई जी त्यांच्याबरोबर आहे त्या लहानग्यांना कसं त्या अग्नीपासून वाचवेल ग? माझी ती बायको निष्पाप आहे. ती मोठ्या दुःखात असेल या परिस्थितीमुळे. ती दुःखावेगाने कष्टी झाली असेल. माझा मोठा जरी तरी कसा ग असेल? माझा दुसरा मुलगा सरीश्री कसा असेल? तर तिसरा मुलगा स्वमवमित्र कसा ग असेल? माझा धाकटा द्रोण कसा असेल ग? मी या विवंचनेत आहे. लपिते, मला काहीच समजत नाहीये ग. मी काय करावं ते? ती आग बघ सारखी पसरतच आहे. काय मी जी विनंती अग्नीला केली तो लक्षात ठेवेल का ग? जर तो ते विसरला तर माझ्यावर ब्रह्मांडच कोसळणार आहे. लपिते, तुला समजतंय का ग मी काय बोलतोय ते? ते तिच्या पतीचे दुःखोद्गार ऐकल्यावर सवती मत्सराने ती फणकारते. माझ्या समक्ष तू अग्निदेवाला सांगितलेलं आहेस, मग तू असा का विवळतोयस? अग्निदेवांबद्दल शंका घेणे अप्रस्तुत आहे हे तुम्हाला माहीत नाहीये का? अग्नी हे एक या विश्वाचे कर्ते आहेत आणि त्यांच्यावर तू विसरभोळेपणाचा आरोप करतोस हे काही योग्य नाही आहे. विशेष म्हणजे त्यांनी तुला आश्वासन दिलेलं आहे की तुझी मुलं त्या वणव्यात सापडणार नाहीत. मग तू निर्धास्त राहायलाच पाहिजेस. अग्निदेवांवर अविश्वास दाखवणं हे पाप नाही आहे का? तुला माझी काहीच पर्वा दिसत नाही आहे. कधीही पाहावं त्या सटवीचीच तुला काळजी असते आणि त्या कार्ट्यांची. माझं काय? मला मुलं झाली नाही त्यात माझा काय दोष आहे? तू मला काय वाटतंय त्याचासुद्धा विचार कर. ते माझ्या मते जास्त महत्त्वाचं आहे. दोन बायका केल्यास तर त्यांना सारखेपणाने सांभाळायला शिक. असं असेल तर तू जा ते जरिताकडेच, माझ्याकडे येऊच नकोस. मग मी वेड्यासारखी भटकत राहीन, एक शिक्षा, कारण मी एका हलकटाशी लग्न केलं. ते तिचे जिव्हारी लागणारं बोलणं ऐकल्यावर मंडपाल तिला समजवण्याचा प्रयास करतो. तू असं बोलू नकोस ग, मला समजून घे.
मी इथे आलो ते अपत्य व्हावी म्हणून. मला कुणाबरोबरही संसार करण्याची इच्छा नाही आहे. काही मिळवण्यासाठी काही सोडणं हे हलकटपणाचं होईल. मी तसं काहीही करत नाही आहे. मी जर असं केलं तर मग जग माझा धिक्कारच करेल. माझ्या लेकरांकडे मला गेलंच पाहिजे. तू जर तसं समजत असशील तर मला सोडून कुठेही जाऊ शकतेस. हे जळणारं वन माझ्या जीवाला धसका देत आहे. नसत्या विचारांचं काहूर माजलंय माझ्या मनात. वैशंपायन सांगतात, तो अग्नी त्या ठिकाणाहून दूर गेलेला पाहून जरिता उडत उडत त्या ठिकाणी येते. आपली लेकरं सुखरूप आहेत का ते तिला पाहायचं असतं आणि तिला दिसतं की ती सगळी पिल्लं तिथे सुखरूप आहेत आणि आई आलेली पाहत असते सगळे रडायला लागतात. आता ते सगळे एकत्र आनंदाश्रू ढाळू लागतात. जीवावरचा अरिष्ट टळल्याचा त्यांना मोठा आनंद झालेला असतो. जरिता त्या सगळ्या लहानग्यांना स्वतःजवळ ओढून घेते आणि तसे ते थोडा वेळ राहतात. तो प्रसंग जीवाला चटका लावणाराच होता. त्याचवेळी ऋषी मंडपाल तिथे येतात आणि सगळे एकदम आनंद व्यक्त करतात. काय झालं, कसं झालं अशी सर्व चर्चा त्यांच्यात रंगते. ती चारही त्यांच्या पित्याला त्यांच्या पद्धतीने जे घडलं ते मोठ्या हिरिरीने सांगतात. परंतु कोणीही मंडपाला तो कुठे गेला होता असं चुकूनही विचारित नाही. त्या सगळ्या सारख्याच दिसणाऱ्या पिल्लांकडे पाहत तो जरिताला विचारतो, मला सांग, यातला मोठा कोण, त्यानंतरचा कोण, तिसरा कोण आणि धाकटा कोण, ते मला समजत नाहीये, तर ते मला सांग. जरिता मात्र आता तिचा सवती मत्सराचा राग मंडलावर काढते आणि ती बोलते, तुम्हाला काय करायचंय हो? यातला कोण पहिला आहे, कोण दुसरा आहे, कोण तिसरा आहे आणि कोण चौथा आहे? तुम्ही तुमच्या लपिताकडे जा. ती सुंदर स्मित करते आणि चांगली जवानसुद्धा आहे. आता मी तर म्हातारी झाली आहे, मला 4 मुलं झाली आहे, तेव्हा तू मला सोडण्याचाच विचारात आहेस हे मला चांगलंच माहिती आहे. बायकांसाठी त्यांचा नवरा दुसरीकडे जातो हेच मोठं दुःख असतं. तुम्हा पुरुषांना ते समजणार नाही, कारण तुम्ही स्त्री नाही. बायकांसाठी नवऱ्याची भानगड आणि दुसरी पत्नी हेच तर पीडा देणारे असतात. ह्याला पवित्र अरुंधतीसुद्धा अपवाद नाही आहे. तुम्हाला माहिती असेल, तिने तिच्या नवऱ्याचा म्हणजे वसिष्ठांचा, जे सप्तर्षींपैकी एक आहेत, अशा संशयांमुळे अपमानही केला आहे. नाही सहन होत आपला पती कोणा दुसऱ्या बाईबरोबर जात होते. त्या तिच्या कृत्यामुळे ती आज एक तारा बनून राहिलेली आहे. कधी दिसते कधी दिसत नाही अशी तिची अवस्था आहे. मला फक्त माझ्या लेकरांची काळजी आहे, मला बाकी काहीही नको आहे. मंडपाल थोडासा रागावून बोलतो, मी ह्या मुलांसाठी तुझ्याकडे आलेलो आहे. मी तुला कधीही दुखावलेलं नाहीये, जसं वसिष्ठांनी कधीही अरुंधतीला दुखावलेलं नव्हतं. पुरुषांनी कधी त्यांच्या पत्नीवर विश्वास ठेवू नये, विशेष करून त्यांना मुलं झाली की, कारण त्यानंतर त्यांचं सगळं लक्ष असतं त्या मुलांच्याकडे. पती जणू काही त्यांना नकोसाच होतो.
मंडपालाची चारही मुलं त्याला बिलगतात आणि तो सुद्धा त्यांना आणि जरिताला जवळ घेतो, त्यांच्यात पुन्हा सलोखा होतो. अशा रीतीने आदिपर्वातील खांडववन दहन पर्वाचा 235वा भाग इथे संपलेला आहे. आदिपर्व भाग 236वा खांडववन दहन पर्व संपलं. वैशंपायन म्हणतात, मंडपाल त्यानंतर त्यांच्या मुलांना जवळ घेऊन सांगतो, मी तुमच्याबद्दल अग्नीकडे बोललो होतो आणि त्यासाठी तो तयारही झाला होता, कारण तो तुम्हाला सुद्धा ऋषी म्हणूनच ओळखत होता. माझ्यामुळे तुमची आई नाराज आहे, पण ती सगळं समजल्यावर शांत होईल याबद्दल मला खात्री आहे. म्हणून माझ्या मुलांना माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका. वैशंपायन नंतर म्हणतात, असं आश्वासन दिल्यानंतर तो ब्राह्मण आपली मुलं आणि बायको जरिता यांना घेऊन दुसऱ्या ठिकाणी राहायला जातात. अग्निदेव भरपूर मांस चरबी फस्त करून मोठा झालेला असतो. त्या जंगलातील सर्व वाईट ताकदी नर आणि नारायणाच्या मदतीने त्यांनी भस्मसात केलेल्या असतात. त्या सगळ्या प्रयोजनामुळे कृष्ण आणि अर्जुनावर अग्नी खूप संतुष्ट झालेला असतो. आता तो अग्नी त्या ब्राह्मणाच्या रूपात प्रकट होतो. त्यानंतर पुरंदर त्याच्या जाम्यानिमानिशी आकाशातून खाली येतो. तो कृष्णाला आणि अर्जुनाला म्हणतो, तुम्ही जे केलं ते देवांना सुद्धा करता येणं शक्य नव्हतं. इंद्र त्यांना विचारतो, ह्या कार्यासाठी मी तुम्हाला कोणता वर द्यावा ते ठरवा. वैशंपायन पुढे म्हणतायत, ते ऐकल्यावर अर्जुन इंद्राकडली सगळी अस्त्र मागतो. इंद्र आश्वासन देतो की जेव्हा माधव तसं करण्यास मला सांगेल तेव्हा ती तुला मिळतील. तुझं वैराग्य आणि तपस्या पाहता माझी अग्नीची आणि वायूची अशी सगळी आयुधं मी तुला देईन. त्याचा गैरवापर होऊ नये यासाठी अशाच विरक्त प्रवृत्तीच्या इसमाला ती देता येतात आणि तू त्या प्रकारचा आहेस. वासुदेव इंद्राला सांगतो की आमची मैत्री अनादी अनंत काळाचीच आहे, त्याबद्दल तू काळजी करू नकोस. असं सगळं बोलणं झाल्यावर इंद्र आणि मरुत त्यांच्या परिवारासह आकाशात निघून जातात. अग्निसुद्धा त्या अच्युत आणि धनंजय दोघा वीरांना अभिष्ट चिंतन करून सांगतो की आता काम पूर्ण झालेलं आहे, तेव्हा तुम्ही दोघं कुठेही जाण्यास माझी हरकत नाही. त्यानंतर कृष्ण, अर्जुन, दानव, माया असे तिघेही नदी किनाऱ्याने मजेत गप्पा मारत भटकत भटकत फिरत एके ठिकाणी येऊन ठेपतात. आणि अशा रीतीने आदिपर्वातील खांडववन दहन पर्वाचा 236वा भाग इथे संपलेला आहे. आणि त्याबरोबरच महाभारतातील आदिपर्व खंड 5वाही संपूर्ण झालेला आहे.